महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांचं पाच टप्प्यामध्ये मतदान संपन्न झालंय. या लोकसभा निवडणुकीच्या पाचही टप्प्यांमधील मतटक्क्यांसह मतदान केलेल्या मतदारांची आकडेवारी केंद्रीय निवडणूक आयोगानं शनिवारी जाहीर केली आहे. आयोगानं प्रत्येक टप्प्यातील मतांची टक्केवारी देताना मतदानाच्या आकडेवारीचा समावेश केलेला नव्हता. हा मुद्दा वादग्रस्त ठरल्यामुळं आयोगानं मतदारसंघनिहाय मतदानाची संख्याही जाहीर केली आहे. देशभरात चौथ्या टप्प्यामध्ये सर्वाधिक एकोणसत्तर पूर्णांक सोळा टक्के मतदान झालं. पाचव्या टप्प्यामध्ये सर्वात कमी बासष्ट पूर्णांक वीस टक्के इतकं मतदान झाले. महाराष्ट्रामधल्या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के तर उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये सर्वात कमी म्हणजे पन्नास पूर्णांक शून्य सहा टक्के इतकं मतदान झालंय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या एकूण अठ्ठेचाळीस मतदारसंघातील मतदार संख्या व मतांचा टक्का याबाबतची माहिती घेणार आहोत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात एकूण अठरा लाख सत्तावीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख चोवीस हजार नऊशे अठ्ठावीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी सदुसष्ट पूर्णांक शून्य चार इतकी आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख सदतीस हजार नऊशे सहा मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख एक्केचाळीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदान केलं. टक्केवारी सदुसष्ट पूर्णांक पंचावन्न टक्के आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून सोळा लाख सतरा हजार दोनशे सात मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख बासष्ट हजार चारशे शहात्तर मतदारांनी मतदान केलं. टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून बावीस लाख तेवीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख सात हजार सातशे अडतीस जणांनी मतदान केलं. टक्केवारी चोपन्न पूर्णांक बत्तीस इतकी आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात वीस लाख एकोणपन्नास हजार पंच्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख ऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी अडुसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी इतकी आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात अठरा लाख नव्वद हजार आठशे चौदा मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख अडुसष्ट हजार तीनशे सहासष्ट जणांनी मतदान केलं. टक्केवारी एकसष्ट पूर्णांक एकोणऐंशी इतकी आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात अठरा लाख छत्तीस हजार अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख एकोणसत्तर हजार एकशे एकवीस जणांनी मतदान केलं. टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक सदुसष्ट इतकी आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सतरा लाख ब्याऐंशी हजार सातशे मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख पाच हजार सातशे एकसष्ट जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक सदुसष्ट इतकी आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात अठरा लाख सतरा हजार सातशे चौतीस मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख चोपन्न हजार नऊशे अठ्ठावन्न जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक चोपन्न इतकी आहे.
नांदेड लोकसभा मतदारसंघात अठरा लाख एकावन्न हजार आठशे एक्केचाळीस मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौसष्ट जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी साठ पूर्णांक चौऱ्याण्णव इतकी आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात एकवीस लाख तेवीस हजार छप्पन्न मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख एकवीस हजार आठशे अडुसष्ट जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी बासष्ट पूर्णांक सव्वीस इतकी आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात सोळा लाख ब्याऐंशी हजार सातशे एकाहत्तर मतदार आहेत. त्यापैकी दहा लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकावन्न जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक पंच्याऐंशी इतकी आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख चाळीस हजार नऊशे सोळा मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी बासष्ट पूर्णांक सत्याऐंशी इतकी आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात तेवीस लाख बहात्तर हजार सहाशे अडुसष्ट मतदार आहेत. त्यापैकी चौदा लाख अकरा हजार सहाशे एकवीस जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी एकोणसाठ पूर्णांक पन्नास इतकी आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात अठरा लाख चौदा हजार दोनशे सत्याहत्तर मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख नव्वद हजार त्र्याहत्तर जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक अकरा इतकी आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख छत्तीस हजार चारशे तीन मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख शहाऐंशी हजार दोनशे तीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक एकोणसाठ इतकी आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख एकवीस हजार सातशे पन्नास मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख सत्तर हजार नऊशे चौवेचाळीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक अठ्ठावीस इतकी आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे छत्तीस मतदार आहेत. त्यापैकी दहा लाख सत्तावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी छत्तीस त्रेसष्ट पूर्णांक शून्य तीन टक्के इतकी आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात पंचवीस लाख एकोणचाळीस हजार सातशे दोन मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख सत्तावन्न हजार पाचशे त्र्याण्णव जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी चौपन्न पूर्णांक सोळा इतकी आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात वीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे चौवेचाळीस मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख पन्नास हजार नव्वद जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी एकोणसाठ पूर्णांक एकोणनव्वद इतकी आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात वीस लाख बावीस हजार एकसष्ट मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख सतरा हजार पाचशे तेवीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी साठ पूर्णांक एकवीस इतकी आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अठरा लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख सदतीस हजार एकशे ऐंशी जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी सहासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर इतकी आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात वीस लाख ब्याऐंशी हजार दोनशे एकवीस मतदार आहेत. त्यापैकी दहा लाख त्रेचाळीस हजार सहाशे दहा जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी पन्नास पूर्णांक बारा इतकी आहे. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख अकरा हजार नऊशे बेचाळीस मतदार आहेत. त्यापैकी दहा लाख तेहतीस हजार दोनशे एक्केचाळीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी सत्तावन्न पूर्णांक शून्य दोन इतकी आहे.
मुंबई मध्य उत्तर मतदारसंघातून सतरा लाख चौवेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस मतदार आहेत. त्यापैकी नऊ लाख सहा हजार पाचशे तीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून सोळा लाख छत्तीस हजार आठशे नव्वद मतदार आहेत. त्यापैकी नऊ लाख बावीस हजार सातशे सत्तर जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी छप्पन्न पूर्णांक सदतीस इतकी आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून सतरा लाख पस्तीस हजार अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी नऊ लाख एकावन्न हजार पाचशे ऐंशी जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी चोपन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी इतकी आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून पंधरा लाख छत्तीस हजार एकशे अडुसष्ट मतदार आहेत. त्यापैकी सात लाख एकोणसत्तर हजार दहा जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी पन्नास पूर्णांक शून्य सहा इतकी आहे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून चौदा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे पाच मतदार आहेत. त्यापैकी सात लाख नव्वद हजार तीनशे एकोणचाळीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेपन्न पूर्णांक साठ इतकी आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे चोवीस मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख तेहतीस हजार तीनशे एकोणऐंशी जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी साठ पूर्णांक पंच्याहत्तर इतकी आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख त्र्याहत्तर हजार एकशे बासष्ट जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक एक्क्याण्णव इतकी आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात पंचवीस लाख सात हजार तीनशे बहात्तर मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख सहा हजार एकशे चौऱ्याण्णव जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी बावन्न पूर्णांक शून्य नऊ इतकी आहे. लातूर लोकसभा मतदारसंघात एकोणावीस लाख सत्याहत्तर हजार बेचाळीस मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख सदतीस हजार तीनशे पंचावन्न जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी बासष्ट पूर्णांक एकोणसाठ इतकी आहे. माढा लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख सदुसष्ट हजार पाचशे तीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक पासष्ट इतकी आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात एकोणावीस लाख ब्याण्णव हजार सातशे सदतीस मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख बहात्तर हजार नऊशे एकोणसत्तर जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात सोळा लाख अडुसष्ट हजार तीनशे बहात्तर मतदार आहेत. त्यापैकी दहा लाख नऊ हजार पाचशे सदुसष्ट जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी साठ पूर्णांक एकावन्न इतकी आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस मतदार आहेत. त्यापैकी नऊ लाख सात हजार सहाशे अठरा जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी बासष्ट पूर्णांक बावन्न टक्के इतकी आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात अठरा लाख अडुसष्ट हजार एकशे चौऱ्याहत्तर मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे त्रेपन्न जणांनी मतदान केलं. या मताची टक टक्केवारी बासष्ट पूर्णांक सत्तावीस इतकी आहे.
सातारा लोकसभा मतदारसंघात अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे चाळीस मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख त्र्याण्णव हजार चारशे ब्याण्णव जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक सोळा इतकी आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी जणांनी मतदान केलं. याची टक्केवारी एकोणसाठ पूर्णांक एकोणावीस इतकी आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात एकोणावीस लाख आठ हजार एकशे सहासष्ट मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख वीस हजार एकशे अडुसष्ट जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी सहासष्ट पूर्णांक एकसष्ट इतकी आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून वीस लक्ष एकोणसाठ हजार सातशे दहा मतदार आहेत. त्यापैकी बारा लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे सत्तावीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक शून्य तीन इतकी आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून एकवीस लाख बेचाळीस हजार पाचशे सत्तेचाळीस मतदार आहेत. त्यापैकी पंधरा लाख एकोणावीस हजार पाचशे सव्वीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी सत्तर पूर्णांक ब्याण्णव इतकी आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघात एकोणावीस लाख चौऱ्याण्णव हजार सेहेचाळीस मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख पासष्ट हजार नऊशे अडुसष्ट जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी अठ्ठावन्न पूर्णांक सत्तेचाळीस इतकी आहे. जालना लोकसभा मतदारसंघात एकोणवीस लाख सदुसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सव्वीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी एकोणसत्तर पूर्णांक अठरा इतकी आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार अठरा मतदार आहेत. त्यापैकी चौदा लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे एकोणचाळीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी चोपन्न पूर्णांक सत्याऐंशी इतकी आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकोणावीस लाख सत्तर हजार तीनशे सत्तावीस मतदार आहेत. त्यापैकी तेरा लाख ब्याण्णव हजार सहाशे पस्तीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी सत्तर पूर्णांक अडुसष्ट इतकी आहे. तर पुणे लोकसभा मतदारसंघात वीस लाख एकसष्ट हजार दोनशे शहात्तर मतदार आहेत. त्यापैकी अकरा लाख तीन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी त्रेपन्न पूर्णांक चोपन्न इतकी आहे.